आउट. फास्ट, फास्ट, लांब, लांब. दोन, तीन, चला. ए, थांब, थांब, थांब. हा, डबल, डबल आहे. इंडिका, चल. चला, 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 फास्ट, फास्ट. अरे, हंती, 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 हंती. Out, out. चार आउट झाले. लांब. पाच, चला, दोन, दोन, दोन. रक्ता कशाला तुम्ही? लांब, लांब, लांब. दोन. ए, इकडे, इकडे, इकडे. पळा, पळा, फास्ट. लांब, लांब, लांब. लक्षीने खेळते, लक्षी. आउट. ए, काय? ए, मारायचं नाही बरं का? चला, चला, पुढं. ए, इकडे थांबा, तिकडे, इकडे जरा. बरोबर आहे. हा, बरोबर, तिकडे, तिकडे. दिसत नाही. आउट झाली, आउट. तिघी नाही पाहिजे, दोघीच पाहिजे, हा, दोघीच. ए, चल ना आता. कशाला अगोदर आहे तिसरं? चला. आउट द्या, आउट. 13 आउट झाले, 13. 14. मिनिटं झालेत 2. 2 मिनिटामध्ये 14, 15 आउट झालेत. अरे राहिले सहा सातच तुमचे फक्त. चांगलं खेळा. पळ, पळ जरा. पळ. चाल, चाल. पाय टेकला तुम्ही. आउट. काय आउट? चल. किती मिनिटं राहिले? बाद. किती रे? 2 मिनिटं झाले तुमचे. चला लवकर, चल, सेव लवकर. सातवीचे 2 मिनिटं झालेत. 3 मिनिटं राहिले आणखी बघा. चेअरिंग, चेअरिंग करा, चेअरिंग. चला पुढं, वेळ नाही घालायचा. थोडं बारीक आवाजात गाणं. आउट, एक आउट झाला.
दोन आउट. चला, एक लवकर लगेच आउट झाले की यायचं आतमध्ये. टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या. खूप छान खेळायले. आउट. चल, चल, चल लवकर, शिवायचं लगेच. चल, धर, धर पटकीने. गळले असते तर पाय टाकायचा लगेच दुसऱ्या याचा. आउट आहे का? हा, चल, चल, फास्ट. टाळ्या, टाळ्या. चेअरिंग करा, चेअरिंग. आउट, आउट. बाद में, हा? Fast, fast, fast. Time कमी आहे, टाइम कमी आहे. हा, चला पुढची लवकर. रिंगणात येऊन थांबायचं, रिंगणात येऊन थांबायचं. बाद, बाद. हा. चल ग बाहेर लवकर, पटकन बाहेर यायचं. रिंगणात थांबायचं, रिंगणात. आउट, चल, हा, चल. ए, चल लवकर. चल आतमध्ये. हा, चल ये. पाठीमाग, पाठीमाग, पाठीमाग थांबायचं तिच्या. थांबताना पाठीमाग थांबायचं. चला. पाठीमाग, पाठीमाग. अरे. चल, चल. दोघी जण, दोघी जण, एक जण थांबा.
ए, काय झालं?
पाठीमाग पळायचं, पाठीमाग, माग जायचं तिच्या माग. हा, तसं माग जायचं. माग. ए, तू थांब ना. बस. 2.25 मिनिटं झालेत. चला, फास्ट, फास्ट घ्या, फास्ट. दोन, टाळ्या. चला, दुसरी, फास्ट. चल, चल. चला, एक जण आतमध्ये चला. चल, चल, चल. Fast, fast. चला, पटकीने. आउट करायचं, आउट करायचं. हा, फास्ट. हा, चला, दोन. शिट्टी मारतील हा सर. बाद झालं की शिट्टी मारतील. हा. चला, फास्ट घ्या. बाद. ए राजा, राजा, इकडं रे, इकडं. हा, भारती खूप छान खेळायले. टाळ्या वाजवा. आउट झाले, चला. पळ, पळ. दोघी जण. ए, तू कसं काय आलीस?
पळ, पळ. इथं या, इकडे या. हा, चला दुसरी. चल, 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 चल लवकर. Fast, fast, fast. पळायचं, मागं जायचं, मागं जायचं, पाठी मागं जायचं, पाठी मागं, पाठी मागं. आउट. पाठी मागं जायचं, पाठी मागं. आउट आहे का? नाही, नाही. चल, चल, पळ, पळ, पाठीमागं, पाठीमागं. नाही, नाही, नाही. <laughs> ए, चल ना. ए, चल लवकर. पळ, पळ. नाही, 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 नाही ना, तिकडे कुठे जाईल? पळ, पळ, गोल, गोल. धर. चल, चल, चल. 3 मिनिटं घालतात का काय त्यात? हा, बोल. हा, शिवली, चला. एक.
ए.
रिंग झाली ना ती. शिवले, संपला विषय, संपला. तिघ जणी अशा आउट होणार ते. चला, चला, घ्या लवकर, 1 मिनिट झालाय. चल, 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 चल. चल, फास्ट. हा, घे फास्ट. एक जण आउट कर, एक जण आउट कर, एक जण तुला तरी. हिला कर, हिला, हिला. हिला, हिला. ए, पाय टेकू नको. बाहेर गेली पडती. चला, दोन्ही आउट झाले, चला. चल, चल. हे आहे, चल, चल, इधर. धर, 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 धर. झाप मार आगार. धर. धर, धर, धर. ए, ईश्वरी, पुढे सरक ना. चला, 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 टाइम ना घालू. अरे, चला ना. पलीकडे सरका. ए, सरक पलीकडे. ए, चल ना बाई. पाय टाकायचं नाही. धर, धर, धर. चल, चल. पकड, पकड, पकड. अरे, पहिलीचे चांगले खेळायला. चल.
अगं काय पलीकडे जा. चल ना, तू जा ना पलीकडे, चल ना. पलीकडे थांबायचं, पलीकडे जा. ए, अलीकडे या, अलीकडे ये ना. घोडक्याला धर त्या घोडक्याला. जा पळा. पलीकडे थांब, पलीकडे. चल इकडे, चल अलीकडे ये. इथं थांब. चल इकडे. इकडे, इकडे थांब. ए, चल, चल. चल. चला ना. ए, चला. थांबा, पुढे आले, चला पुढे. ए, एवढं काय आहे? एवढं का? अरे काय? ए, चल, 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 कांबळे. हा, चला, ए, शिव, हा, चल. ए, पळा ना. काय पळायला? पळा, पळा. ए, इकडे थांबायचं, इकडं. Out, out. पळा पळा. ए, इकडे तू. धर, धर, धर. धर, सोड नको. सोड नको, धर, धर, हिला धर. हिला धर, हिला, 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 हिला. धर. धर. धर, पळ. इकडे, इकडे थांबायचं, इकडे.
झाला आता 2 सेकंद.
प्राची हन्ना. Stop, stop. Neha, ही नेहाला पाठवा, ही नेहाला. नेहा, नेहा. हे नेहाला पाठवा. चल, इकडे थांबायचं. जा नेहा. धर, पकड. धर, धर, एक जण धर, एक जण. एक, एक, एक जण. पकड, पकड. अगं, जागेवर नाचायले. सोळंके जाते का? हा, चप्पल काढ. धर, आउट, आउट. पुरी काय ना जगन्नाथ. काय नाव तुझं? काय नाव तुझं? पळा, पळा लवकर, धर, धर, सोळंके, एक जण सोळंके, सोळंके, सोळंके. सोळंके, तिथं पाय बदलायला तू. हा, या, या, हिला, या, घोडकेला. घोडकेला पाठव ना. चल, सोळंके, सोळंके, चल इकडे. सोळंके, इकडे, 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 सोळंके. धर, धर, घोडके, धर एक जण.
धर. धर एकदम. धर ना, काय सो. धर, धर. हिला, हिला धर, हिला पांढरा ड्रेस, पांढरा ड्रेस, ते माग, माग. धर, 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 धर. चल, चल. पहिल्याच आउट झाले. हा, हा, हा. इकडे, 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 इकडे. टाळ, टाळ.